वीस वीस हजार प्लस तर होते.
पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर मिळतात.
नक्की नक्की.
आणि अंदाजे याला असं खर्च किती आला?
पंधरा लाख प्लस गेले. बंधूंनी सांगितलं की तुम्हाला जर करायचंय तर यांच्याकडून घ्या की सगळी सर्व्हिस व्यवस्थित आहे.
तर त्यातनं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळतं, खूप चांगलं मिळतं.
खूप खूप चांगलं.
एक टन क्लिनिंग ग्रेडिंगचा प्लांट आपण दिलेला आहे. साधारणतः एक तीन वर्ष झाले आपण त्यांना प्लांट दिलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या ह्या उद्योगाबद्दल काय काय.
पर आवर एक टन हे मशीन आपण आणलेले आहे.
एक टन पर आवर एक टन कॅपॅसिटी. साधारणतः हा प्लांट त्यावेळेस तुम्हाला किती रकमेमध्ये बसला?
सात साडेसात लाख रुपये.
आणि आता हे जे तुम्ही शेड उभं केलं आहे हे साधारणतः किती स्क्वेअर फुटाचं?
ही छत्तीसशे स्क्वेअर फूट आहे शेड. कंपनीकडून आपल्याला कोऑपरेट कधी पण होते आणि असं किचकट नाही चालवण्यासाठी मशीन.
अच्छा अच्छा,
कोणीही एक वेळेस सांगितलं का नाही ऑपरेटिंग करू शकतं.
तो ऑपरेटिंग करू शकतो,
आता दोन वर्षात काय प्रॉब्लेम नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही,
कधी काय थोडं क्रिटिकल आलं, थोडं छोटं आपण फोन केला की ते सोल्व होतं ते.
ते फोनवर पण सॉल्व्ह होऊ शकतो.
हां.
तर म्हणजे तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या जर रेशो बघितला तर त्यातनं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळतं, खूप चांगलं मिळतं.
हम्म. खूप खूप चांगलं.